नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दिनांक वीस जुलै ते पंचवीस जुलैपर्यंतचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये पावसाने उघडीपसुद्धा दिलेली आहे आणि ती उघडीप आता थांबण्याची शक्यता आहे. चला तर मग पाहूयात नेमकं या पाच दिवसांमध्ये काय घडणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आपल्या पश्चिम महाराष्ट्रापासून. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिनांक वीस जुलै रोजी सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला आणि पुण्याच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस वीस तारखेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर जर कोकणात पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार या दिवसांमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर पाहिलं आपण विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीच्या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी यावेळेस नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वर्धा, बुलढाणा या भागामध्ये आपल्याला जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला पावसाची शक्यता थोड्या कमी प्रमाणामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं वी एकवीस तारखेला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एकवीस तारखेला आपल्याला पावसामध्ये थोडीशी प्रगती झालेली पाहायला मिळत आहे. संपूर्ण कोकण विभागामध्ये आपण पाहू शकता की पावसाची आपल्याला संततधार पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अकोला, वर्धा, बुलढाणा, अमरावती या सर्व भागामध्ये आपल्याला एकवीस तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. विशेष करून आपल्याला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोलीच्या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं मराठवाड्यामध्ये तर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वाढण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळू शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता एकवीस तारखेला वर्तवण्यात येत आहे. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अकलूज, पुणे, नगर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला पावसाची संततधार असेल. त्याचबरोबर तिकडे नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, जर आपण पाहिलं बावीस तारखेला, बावीस जुलैला सुद्धा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बावीस जुलैला आपल्याला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस बावीस जुलै रोजी पाहायला मिळू शकतो. संपूर्ण कोकणपट्टी म्हणजेच पालघर, मुंबई, ठाणे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाऊस बावीस जुलै रोजी पाहायला मिळणार आहे.
इकडे विदर्भामध्ये पाहिलं तर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर सोलापूरमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बावीस जुलै रोजी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने जसजसे दिवस पुढे जात राहतील तसतसं पावसाची शक्यता वाढत जाणार आहे. मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाने उघडीप दिलेली आहे, त्यामुळे हा पाऊस शेतकऱ्यांच्या पिकासाठी जीवनदायी ठरणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आपण पाहिलं तेवीस जुलै रोजी तर तेवीस जुलै रोजी सुद्धा आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. विशेष करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये तेवीस जुलैला चांगला स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीमध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस तेवीस जुलै रोजी पाहायला मिळत आहे. अकोला, अमरावती या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिवसभर पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या साईडला आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नगर, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा सातारा, सांगली, सोलापूर या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आपल्याला तेवीस तारखेला वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर आपण पाहूयात चोवीस तारखेला. तर चोवीस तारखेला सुद्धा आपल्याला बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, पण चोवीस तारखेला आपल्याला पावसाची शक्यता अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस तेवीस तारखेला होणार नाही. मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कोकण कोकणमध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, संपूर्ण भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. इतरत्र महाराष्ट्रामध्ये कुठेही अतिशय जोरदार पावसाची शक्यता चोवीस तारखेला नाही. तर मित्रांनो, आपण पाहूयात पंचवीस तारखेला. तर पंचवीस तारखेला सुद्धा तीच परिस्थिती आहे. फक्त पंचवीस तारखेला आपल्याला विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा थोडासा वाढलेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक वीस जुलै ते पंचवीस जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जर वातावरणामध्ये काही बदल झाला तर सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.